मित्रांनो, तुम्ही बघा Shubham blog channel. Blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर आपण आलो रानामध्ये, त्यानंतर आपल्याला जायचं आहे नेवाशाला. त्यानंतर आपलं फळमाशी ट्रॅप आणायचे. त्यानंतर काय आलं माहिती का, आपण नारायणगावला गेलो, त्याच्यामुळे आपलं काही व्हिडिओ आला नाही. त्यानंतर आता आपली इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ चालू होणार आहे. कालचा 2 दिवस झाले व्हिडिओ नाही पडला चॅनलवर आपले. आलेलो नेवाशामध्ये, त्यानंतर आपले पाटील बायोटेकचे वडे नाही भेटले, त्यानंतर आपण आता सोममध्ये बघितलं, बदनेली घ्यायला चाललेलो वरती आता.
कलर एवढी बस झालं, एकच बस झालं.
त्यानंतर आलो रानामध्ये, त्यानंतर आपल्याला आता विळा घेतला, त्यानंतर आपल्याला कापायचा आहे घास. आता आपण घास कापायला लागणार आहे. त्यांना बघू शकता, त्यानंतर आपण आलो रानामध्ये, त्यानंतर घास कापून झाले, त्यानंतर आपण उठलो कपाशी चक्क मारलं. बघू शकता, त्यानंतर कपाशी आपली खुरपून झालेली, मम्मी त्यांनी लेबर होतं काही. आणि त्यानंतर आपल्याला आता सुवाबडीचा पाला न्यायचा आहे. जवळजवळ 659 कपाशी आपली. तर न बघू शकता, त्यानंतर चक्का मारून झाले, त्यानंतर आपण आता सुबाबळीचा पाला आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर घास पण आपण कापून रेडी झाले. त्यानंतर 6 वाजले, त्यानंतर मम्मीला आपल्याला घरी नेऊन सोडायचं आहे. मम्मीला ना घरी नेऊन सोडल्यानंतर तेव्हा दादाला घेऊन गिन्नी गवत, ते एवढं गिन्नी गवत, घास आणि पाला एवढा घेऊन जायचं आहे आपलं. नाही तर मग पाला आपण मम्मी त्यांच्या घरी घेऊन जाऊ. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर आपण घरी गेलो, त्यानंतर मम्मी त्यांना सोडून आले. त्यानंतर दादा आणि मी आता आपल्याला घासन घासन देत नाही, गिन्नी गवत कापायचं कॅन्सल केले, त्यांना घास कापून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण गाडीवरती बघू शकता, रस्त्यावर चाललेलो आहे आता. बघू शकता, दादा नाही मिळाले. त्यानंतर आपले मग मम्मीला नेऊन सोडतो, चपला इथं राहिले, त्यानंतर आपण चपला घेऊन जाणार आहेत. तर बघू शकता, आपल्या चपला राहिल्या होत्या, तेवढ्या आपण चपला न्यायला आले. त्यानंतर अजून घास त्याच्या गठुडं न्यायचं आहे. बघू शकता, त्यानंतर रानामध्ये आलं, त्यानंतर दादे दादे तिकडे गेले आहे. त्यानंतर मी इकडे आलो, आपल्या चपला इथं राहिले, त्यानंतर आपण चपला घालून चालले. त्यानंतर अजून तर आपला थोडाफार घास कापून गठुडं घेऊन जायचं आहे घरी. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर इथं घास कापून त्यानंतर काय आपण तिकडं गटरवरती नेऊन टाकले. त्यानंतर दादे तिकडे गेले वावरून त्यांच्या, तर तिकडे दादे जम करून दाखवत दादे तिथे दादे गेलेले. त्यांना आपलं पण त्याच्याकडे जायचं आहे आता. बघू शकता, त्यानंतर गटूर घेतलं आहे. त्यानंतर आपण आता निघालो आहे पै पै रस्त्यावर. त्यानंतर आपल्या घरी जाऊन गेम खेळायची आहे फ्री फायर. बघू शकता, त्यानंतर आलेलो घरी. त्यानंतर आता आपल्याला जायचं आहे शरदपूरला. बॅटरी कापून टाकली गाडीला, तेवढी खराब झाली, तेवढं आपण घेऊन जाणार आहे. त्यानंतर आपल्याला हे कार्ड दिलं ते तेवढं आपल्याला घेऊन जावं लागणार आहे. कार्ड दिलं तेवढं आपल्याला घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपण बॅटरी कट टाकलेली, 20/4ला बॅटरी टाकली, 25, 4 वर्षाची गॅरंटी.